3 वर्षापूर्वी जेव्हा देवेंद्र फडणवीसनी माझ्याकडे मिरजचे सुमित कदम यांना माझ्याकडे 5-6दा पाठवलं. एकदा तो माझ्याकडे सील्ड एन्व्हलप घेऊन आला आणि मला सांगितलं की याचं तुम्ही ॲफिडेविट करून द्या. आणि त्या ॲफिडेविटमध्ये लिहिलं होतं की uddhavthackeray, आदित्य ठाकरे, ajitpawar आणि अनेक नेत्यांवर मी खोटे आरोप करायचे आणि त्या खोट्या आरोपाचं मी प्रतिज्ञापत्र करून द्यायचं, ॲफिडेविट करून द्यायचं. तो आणणारा माणूस जो होता माझ्याकडे एन्व्हलप घेऊन येणारा देवेंद्र फडणवीसकडनं तो माणूस होता, तो होता सुमित कदम मिरजचे. त्याचे आणि देवेंद्र फडणवीस यांचे अतिशय जवळचे संबंध. तुम्ही जर सर्च केले तर अनेक वेळा त्यांचे आणि देवेंद्र फडणवीसचे फोटो आपल्याला दिसतील. त्यांचे अतिशय घरगुती संबंध. त्याची मिसेस देवेंद्र फडणवीस यांना राखी बांधताना सुद्धा फोटो आहे. समित कदमची मिसेस देवेंद्र फडणवीस यांना राखी बांधताना. त्याचबरोबर अनेक त्यांचे फोटो आहेत. देवेंद्र फडणवीस यांचे समित कदम हे अतिशय जवळचे आणि त्यांनीच त्याला, समित कदम हा साधारण कार्यकर्ता, नगरसेवकसुद्धा नाही, देवेंद्र फडणवीसनीच त्याला बाय सुरक्षा दिली. आता इतका जवळचा हा इतका कोणत्या कामाचा माणूस आहे की त्याला या सरकारने बाय सुरक्षा दिली. हा झाला मुद्दा एक. तुम्ही मिरज, सांगली त्या भागात जर चौकशी केली तर कोणी तुम्हाला सांगेल की समित कदम आणि देवेंद्र फडणवीसचे काय संबंध आहे. विषय राहिला दुसरा की ज्या पद्धतीनं हा दबाव माझ्यावर टाकण्यात आला, uddhavthackeray यांना खोट्या आरोपामध्ये फसवायचं मी समजू शकतो की राजकीय विरोधक आहे, पण त्यांच्या मुलाला आदित्य, 3 वर्षापूर्वी अजितदादा विरोधक त्यांचे होते, तर अजितदादा त्यावेळेस मी समजू शकतो त्यांच्या मुलगा पार्थ, म्हणजे कशा पद्धतीनं राजकीय नेत्यांच्या मुलाला सुद्धा आपल्याला खोट्या आरोपामध्ये अटकवता येईल या पद्धतीचा प्रयत्न 3 वर्षापूर्वी देवेंद्र फडणवीसनी केला आणि मी वारंवार सांगत नाही, पण मी जर 3 वर्षापूर्वी जर त्यांनी पाठवलेल्या मुद्द्यांवर जर ॲफिडेविट करून दिलं असतं तर आज उद्धवजी ठाकरे अतिशय अडचणीत असते, आदित्य ठाकरेला या लोकांनी खोट्या आरोपामध्ये जेलमध्ये टाकलं असतं. अशा पद्धतीनं लहान मुलांनासुद्धा अशा पद्धतीच्या घाणेरड्या राजकारणामध्ये यांनी ओढण्याचा प्रयत्न केला. एक तो जेल में जाओ या बीजेपी में आओ, हेच यांचं धोरण होतं. आणि आपल्याला माहीत आहे की कशा पद्धतीने माझ्यावर पहिला प्रयोग झाल्यानंतर तो यशस्वी झाला नाही, म्हणून दुसरा प्रयोग एकनाथ शिंदेंवर केला, तो यशस्वी झाला. तिसरा प्रयोग अजितदादांवर केला, तो यशस्वी झाला. आणि माझ्यावर प्रयोग जर केला असता, माझ्यावर जो प्रयोग केला तो 3 वर्षापूर्वी यशस्वी झाला असता तर तेव्हाच उद्धवजी ठाकरे यांचं सरकार पडलं असतं.
दुसरीकडे तुम्ही आरोप केल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी थेट आव्हान दिले की Anil Deshmukh यांनी पुरावे सादर करावे, त्यानंतर मी माझ्याकडे असलेल्या क्लिप्स पण सगळ्या सादर करीन. काय नक्की हा क्लिप्सचा विषय आहे?
ऐसा है, अभी बात निकलेगी तो दूर तक जाएगी, जोरों का झटका धीरे से, सब आपके सामने धीरे धीरे आएगा.
का देवेंद्र फडणवीस यांचं असं म्हणणं आहे की क्लिप्स आहेत, त्यांच्याकडे अनेक क्लिप्स आहेत. थोडंसं स्पष्ट मराठीमध्ये यावरती उत्तर द्या.
योग्य वेळेस सगळं बाहेर येईल. अरे धमकी बिमकी मी घाबरत नाही, मला कोण धमकी देणार?
Anil Deshmukh गृहमंत्री होते, त्यांच्या परवानगीशिवाय मी येऊ शकत नव्हतो.
अरे समित कदम काळा आहे की गोरा आहे मी कधी पाहिला नव्हता. तो पहिल्यांदा घरी आला, व्हिजिटर म्हणून आला, तेव्हा मी त्याला पहिल्यांदा पाहिलं. ते जेव्हा मी आपले व्हिडिओ क्लिपिंग दाखवील तेव्हा काय बोलला होता ते समजेल ना सगळं.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.